हॅलो फ्रेंड, कसे आहात सर्व? तर सर्वांनाच माहिती आहे आज करवाचौथ आहे आणि त्याच निमित्ताने मी ह्या काढलेल्या काही मेहंदी आहेत तुमच्यासोबतही शेअर करते. माझा अनुभव आणि किती मज्जा केली आम्ही काय ते नक्की सांगते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आता आम्ही आलो होतो आमच्या युनिटमध्ये, जिथे की आम्हाला Mehndi Celebration करायचं होतं. बघू शकता आम्ही सर्वजण आलेलो आहोत. म्हणजे सर्वांचं Karva Chauth Vrat आहे, माझं नाही ॲक्च्युली व्रत, पण ज्या बाकीच्या माझ्या मैत्रिणी आहेत सर्वांना मेहंदी काढायची होती आणि ज्या मेहंदी काढतात त्यांना बोलवलेलं होतं, मग आम्ही पण गेलेलो. बघू शकता इतके काही आहेत, आमच्या मॅडम वगैरे सर्व आलेले आहेत. आणि ह्याच म्हणजे ना असं एक खास दिवस वाटतो आणि करवा चौथला स्पेशल मेहंदी प्रोग्राम ठेवला होता. मग सर्वांनाच मजा पण येत होती, खूप छान वाटत होतं. फौजी जीवनात रोज असतात ड्युटी, परेड आणि जबाबदाऱ्या, पण आजचा दिवस थोडा वेगळा आहे, कारण आज सगळ्या फौजी बायकांनी ठरवलेलं होतं आज फक्त आनंद साजरा करायचा. मॅडमांनी पण ठरवलेलं होतं. मग मॅडमनी आमच्यासाठी विशेष मग म्हटले की चला सर्वांनी मिळून एकत्र मेहंदी काढूयात, म्हणजे छान पण वाटेल आणि एक आपला प्रोग्राम पण होईल. मग त्यानिमित्ताने आम्हाला सर्वांना बोलवलं होतं मेहंदी काढण्यासाठी. सर्वजण एकमेकांच्या हातावरती मेहंदी काढत होतं, ज्याला जशी येते तशी मेहंदी काढत होते. मी पण बऱ्याच लेडीजच्या हातावरती मेहंदी काढलेली. कोणीतरी मस्त मस्त असे छान छान डिझाईन करायचं आणि सर्वांनाच अशी सर्वात मस्त दिसायला अशी मेहंदी हवी होती. हसत खेळत गप्पा मारत सगळ्या वातावरणात आनंदाची लहर होती आणि मस्त असे गाणे पण लावलेले बॅकग्राऊंडला, छान वाटत होतं एकदम मस्त. आणि खरंच या हसण्यातही किती प्रेम दडले. या मेहंदीच्या रंगात फक्त सण नाही तर भावना, आठवणी आणि श्रद्धा दडलेली आहे. अशाच आठवणी असतात फौजमध्ये. तुम्ही अनुभवला असेल तर नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि मी काढलेल्या मेहंदी कशा आहेत ते पण मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कशा वाटतात मी काढलेल्या मेहंदी. बघा आमच्या <laughs> मॅडम हसताय कसं, त्यांच्या हातावरती मी मेहंदी काढली आणि नंतर एक दीदीच्या हातावरती मेहंदी काढायला घेतलेली होती. बरेच काल म्हणजे खूपच थकवायला झालं होतं आणि बरेच लेडीजच्या हातावरती मी मेहंदी काढलेली होती. चालू असतं फौजी जीवनात हे छोटं मोठं, पण खूप आनंद होतो. असं काही गोष्टी असल्या ना मग आनंद पण भरपूर होतो आणि मस्त वाटतं. आणि करवाचौथ म्हणजे फक्त उपवास नाही, तो असतो नात्यांचा नात्यांचं बंधन, प्रेमाचं वचन आणि मनापासून केलेली प्रार्थना. आणि या फौजी बायका त्या फक्त प्रार्थना करत नाही, त्या स्वतःचं आयुष्यही सगळ्यांच्या आनंदासाठी समर्पित करत असतात. बघा ना, म्हणजे आपलेच हे काही फौजी, आता चला काही फौजींच्या बायका सोबत आहेत, पण काही फौजी ड्युटीवरती आहेत, बायका घरी आहेत, तरी बायकाही त्यांच्यासाठी व्रत करत असतात. झालं, मग आम्ही सर्वांनी मेहंदी वगैरे काढली. त्याच्यानंतर स्पेशल असं जेवण ठेवलं होतं. मग आम्ही जेवण करण्यासाठी आलो. भूक पण प्रचंड लागलेली. बघू शकता, हे मी काढलेल्या काही मेहंदी आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. युनिटमध्ये असं माहोल दिसलं ना की वाटतं हे घर नाही, हे आपलं आहे कुटुंब. आणि कुणीतरी मस्त इथं डान्स वगैरे करत होते, फोटो वगैरे काढत होते. आणि या सणांच्या रंगामध्येही मनात कुठेतरी नवऱ्याची आठवण दडलेली असते, जो सीमेवर उभा आहे देशाचं रक्षण करताना आणि ती इथे हातावर मेहंदी काढताना त्याचं नाव रंगवते. किती सुंदर भावना आहे नाही? एकाच आकाशाखाली दोन हृदय आणि एकाच चंद्राकडे बघतात. हा मेहंदीचा रंग काही दिवसांनी फिक्का होईल, पण या आठवणी मात्र कायम मनात कोरल्या जातील. ही आहे फौजी परिवाराची ओळख. दूर असलो तरी मनाने नेहमी एकत्र असतो. आपल्या सर्व फौजी परिवाराला करवा चौथच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं आयुष्यही या मेहंदीच्या रंगासारखं सुंदर, सुगंधी आणि आनंदाने भरलेलं असू दे. त्यानंतर घरी पण ही मेहंदी काढलेल्या मी माझ्या मैत्रिणींच्या हातावरती, बघू शकता. खूप छान वाटत होतं, मस्त की चला आपण नाही का, जरी माझा स्वतःचा उपवास नसला तरी मी दुसऱ्यांच्या हातावरती मेहंदी काढून त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. बाय, जय हिंद.